तब्बल अठ्ठावीस वर्षे सेवा करून सैनिक गणेश दामोदरे सेवानिवृत्त. परभणी रेल्वे स्थानकावर मित्रपरिवार यांनी केले जंगी स्वागत. परभणी आज दिनांक बारा एप्रिल रोजी देशसेवा करत असलेल्या देशाचा वीर जवान गणेश दामोदरे यांनी तब्बल अठ्ठावीस वर्षे देशाची सेवा करून नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्ती घेतली आहे. परभणी रेल्वे स्थानक येथे येतात त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचं जोरदार जंगी स्वागत करून ढोल ताशाच्या गजरात रेल्वे स्थानक ते त्यांचं निवासस्थान इथपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी वीर सैनिक गणेश दामोदर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं आणि भविष्यात नवीन पिढी घडवण्यासाठी महत्त्वाची व मोलाची भूमिका बजावणार असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. न्यूज भारत चॅनलचा हा विशेष वृत्तांत.
तो हा एक आर्मी जॉब खूप चांगला आहे आणि एक तर आपल्या देशाचे आपण संरक्षण करतो आपल्या, आणि हे सगळ्यात मोठं काम आहे की आपण जे मी ज्या बटालियनमध्ये राहिलो आहे मला गर्व आहे जे की मी महार रेजिमेंटच्या एक सोल्जर शिपाईमधून गेलो होतो आणि सुभेदारमधून मी रिटायर झालो. सुभेदार म्हणजे आपले रामजी आंबेडकरांचे वडील तुम्हाला माहितीच आहेत. मला खूप खुशी वाटते की त्यांच्या पदावर मी पोहोचलो, खूप मोठी गोष्ट आहे ही. आणि कारण मी या देशात सेवा करत मी अठ्ठावीस वर्ष झाले मला आणि मला एवढी खुशी वाटते आल्यानंतर मला सगळं बघून मला खूप आनंदित वाटतं. हेच म्हणायचं मला की या तरुणांनी पण पुढे जाऊन आर्मीमध्ये आपले ट्राय करावं, कारण की मी पण मला खूप जिद्द होती. मी पण माझे मित्र आता कोणी कलेक्टर आहे, प्रदीप करात आहेत आणि भीमराव आहेत, सचिन आहेत, ते खूप चांगल्या पोस्टावर आहेत. तरी माझी पहिली जिद्द होती की मी मला आर्मीमध्ये जायचं म्हणून, त्यामुळे मी पहिला संकल्प घेतला. आता मी अठ्ठावीस वर्ष पूर्ण करून आले आणि माझे मित्र आता पण सर्व्हिसला आहेत. मला चांगलं वाटतं की मी त्यांच्या अगोदर मी पेन्शनला आलो. जसं जसं आपण घरी असतो तेव्हा घरची काळजी असते. जेव्हा मी आम्ही बॉर्डरला असतो तिथं घरचे कधी आम्ही आठवण करत नाही, कारण की आमची मातृभूमी अगोदर आम्ही त्याला रक्षा करायची म्हणून आम्ही ते तेच फक्त रक्षा करतो. फक्त आमच्या फोनवर असतं, पहिले फोन पण नव्हते, फक्त पत्र वगैरे पाठवायचो आम्ही. आता खूप सुविधा झालेल्या आहेत, तर त्याप्रमाणे चांगलंच आहे की आपल्या बातचीत मुलांशी होते किंवा घरच्याशी होते तर बरं वाटतं. बाकी जे आहे ते पहिले आपली मातृभूमी, मातृभूमीसाठीच आम्ही पहिले आहोत, नंतर देशासाठी आहोत. त्याच वर्षामध्ये भरपूर काय केलेलं आहे. मी कारगिल युद्ध पण पाहिलंय, माझ्या कारगिल युद्धामध्ये माझा पण पाय गेलेला आहे. माझ्या माझ्यासोबतचे दोन माणसं मेलेले आहेत पण, आणि माझं किस्मत चांगली की मी वाचलो, कारण मी कुठेतरी चांगलं काम केलंय, कोणा कधी केलं असेल किंवा पाठीमागे जन्मामध्ये केलं असेल, त्यामुळे देवाने मला वाचवलंय आणि माझा पाय गेला तरी मी आता स्वतःला मी एवढं दष्टपुष्ट वाटत, मला असं वाटत नाही की मी हँडिकॅप पण आहे म्हणून. माझं तर भविष्य म्हणजे चांगलं आहे की मी चौदा एप्रिलच्या म्हणजे त्याच एका दिवशी अगोदर रिटायर झालोय मी. मी तर खूप भाग्यवान स्वतःला समजतो. आणि महारेजिमेंट जे बाबासाहेबांनी बनवली आहे, जी फर्स्ट बटालियन महारेजिमेंटची जी पहिली बटालियन आहे त्यामध्ये मी पूर्ण सर्व्हिस केली, ते चांगलं आहे. आता टोटल बटालियन बावीस आहेत त्याच्यामध्ये, आणि एका फर्स्ट बारमध्ये मी जेव्हा आमचं सेंटर पण ओपन होतं तेव्हा आमची फर्स्ट मार्क केली होती डॉक्टर बाबासाहेबांनी, तर त्याच युनिटमध्ये आहेत, त्याचं मला खूप चांगलं वाटतं, मला खूप बरं वाटलं. सध्या तर काय माझं मी विचार नाही केलेला मी, पण मी करेल काय ना काहीतरी, कारण मी स्पोर्ट्स पण आहे, स्पोर्ट्समॅन पण आहे. जर कोणाला माझी गरज असली स्पोर्ट्समॅनची, तुम्हाला कशी भरती व्हायचं काय व्हायचं, स्पोर्ट्स कोट्यामध्ये पण तुम्ही भरती होऊ शकता. माझ्याकडनं जेवढं होईल मी देशाचे संरक्षण तिथे केलं आहे तिथं पण करेल मी, कारण की जे आपल्या समाजामध्ये माणसं आहेत त्यांना चांगलं मार्गदर्शन देण्याचा मी प्रयत्न करेल सर.